तुम्हाला एक मुलगी असं समजूयात, आहे मुलगी, वा भाग्यवान. तुम्हाला एकुलती एक मुलगी असं समजूयात, जास्त असू शकतात. तुम्हाला 10-5 एकर जमीन आहे असं बी समजूयात आपण. असेल नसेल तो भाग वेगळा, पण समजायला काय जात नाही. तुम्हाला एकुलती एक मुलगी, तुम्हाला 10 एकर जमीन आहे, मग तुम्ही त्या मुलीचा विवाह तुमच्यापेक्षा जास्त संपत्ती आहे त्याच्याशी कराल का तुमच्यापेक्षा कमी आहे त्याच्याशी? वा बरोबर. हे बापाचं कर्तव्य बरं का. म्हणजे बाप आपल्या मुलीचं कल्याण व्हावं हीच इच्छा करतो. जसं संत जगाचं कल्याण व्हावं ही अपेक्षित करतात ना, तसं बाप आपल्या मुलीचं काय म्हणजे परत मुलीकडच्या मुलीच्या संसारात बापाला डोकवण्याची वेळ येऊ नाही, परत मुलीचं बरं वाईट बघायची वेळ बापाकडे येऊ नाही, म्हणून बापाचं एक कर्तव्य ते मी मान्य करेल. मग बाबा तुम्ही म्हणताय, आता तुम्ही म्हणताय म्हणून बोलतोय, मुलगी तुम्ही कोणाच्या घरी देणार? तुमच्यापेक्षा जास्त संपत्ती त्याच्याकडे. मग तुकोबाराय म्हणताय माझ्या सासऱ्याकडे पुण्याचे आप्पाजी गुलवे, माझ्या सासऱ्याकडे कमीत कमी 36 एकर ऊस होता. येत आहे लक्षात मला कुठं जायचंय ते? म्हणजे माझ्या नाही, तुकोबरायच्या माझ्या सासऱ्याकडे कमीत कमी किती एकर ऊस आहे? मग ते बाकीचं काय असेल ते कडू गावात कांदळ ते तुमच्याकडे कळत असेल नसेल, पण ते बाकीचं काय असेल ते बघून घ्या. ऊस किती आहे? मग त्या 36 एकर ऊसाच्या मालकाची लेक आहे माझी बायको. तुकोबरायची, फक्त मी असं म्हणतोय माझी तुकोबर, माझी बायको कुणाची लेक आहे? ज्याच्याकडे 36 एकर ऊस आहे त्याची लेक कोण आहे माझी? मग सासरा तसा तर हा कसं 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 सासरा तसा तर मग जावय कसा असेल बघून घ्या. माझा संसार काही बारीक नव्हता, पण परमार्थ साधण्यासाठी संसाराच्या नावे घालून या शून्य वारता. आम्ही आमच्या संसारावरती तुळशीपत्र ठेवलं, कारण त्याची भेट व्हावी, परमार्थ साधला जावा म्हणून. मग महाराज फायदा झाला म्हणताय, सांगा ना काय झालं? अभंगाचा द्रौपद आहे आणि त्यातलं उत्तरार्ध आहे भय निरसली खंती, दोन फायदे.